एक जगाचा मालक ओ स्वतः सारथी म्हणून पुढं धुरेवर बसलेला आहे आणि स्वतः अंजनीचा मुलगा असणारा तो ध्वजावर बसलेला आहे. अशा प्रकारे योद्धा, सारथी आणि ध्वजावर बसणारे जे हनुमंत आहेत का, तिघही रथामध्ये बसलेत. अशा प्रकारचा रथ शोभायमान दिसू लागलेला आहे.
फुटली भूतांची आरळी जलाज वाजवी ती बिभूचुवन माळी. शुक तुंबिनीचे फळ जळी ते विडळमळे कुंभिनी.
अ अर्जुन रथामध्ये चढलेले, श्रीकृष्ण भगवान सारथी म्हणून रथामध्ये चढलेले, स्वतः हनुमंतराय ध्वजाच्या ठिकाणी बसलेले. श्रीकृष्ण भगवंतांना हातामध्ये पाचजन्य नावाचा शंख घेतलेला आहे आणि एकदाच जोरात फुकलेला आहे महाराज, आणि तो ध्वनी त्रिभुवनामध्ये गेलेला आहे महाराज. ज्यावेळेस तो ध्वनी उठला का त्यावेळेस ही पृथ्वी डळमळ डळमळ करू लागली. श्रीधर स्वामीनं सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितलं, तसा भोपळा महाराज तोडावा वाळल्याला आणि पाण्यामध्ये टाकावा, आणि तो जसा डळमळ डळमळ भोपळा करतो महाराज, आणि त्या पद्धतीनं ही पृथ्वी डळमळ करू लागली. नव्हे, पृथ्वी ही पाण्यावरच आहे महाराज. पृथ्वी कशी आहे? पाण्यावरच. पंच्याहत्तर टक्के पाणी आहे आणि पंचवीस टक्केच पृथ्वी. पृथ्वी ही पाण्यावरच ठरलेली आहे महाराज, डळमळ करते. आणि त्या पद्धतीनं ही पृथ्वी डळमळ जसा भोपळा करावा त्या पद्धतीनं करू लागलेली आहे.
श्री वल्लभासी म्हणे पार्थ उभय सेनामध्ये लोटी रथ. मग त्रुटी न वाजता त्वरित मध्यभागी रथ उभा केला.
श्री वल्लभासी म्हणे पार्थ, होय, श्रीचा वल्लभ असणारा, लक्ष्मीचा पती असणारा कृष्ण भगवंत, त्या कृष्ण भगवंताला अर्जुन म्हणतायत, देवा माझा रथ सैन्याच्या मध्यभागी न्या असं म्हणल्याबरोबर चुटकीनं वाजती एवढ्यामध्ये कृष्ण भगवंतानं अर्जुनाचा रथ मध्यभागी नेलेला महाराज. हो, जिथं मध्य आहे का महाराज, चौकड सैन्य तेवढंच, आणि त्या ठिकाणी ऐन मध्याच्या ठिकाणी मध्यभागी कृष्ण भगवंतानं रथ नेलेला आहे.
संजय म्हणे कुरुभूषणा ऋषिकेशी लोटला संयंदना. तटस्थ पाये उभय सेना मध्ये रथ उत्तमो स्थापिला.
मध्ये रथ उत्तम स्थापिला,
उत्तमो स्थापिला.
संजय सांगू लागला धृतराष्ट्राला, म्हातारा आंधळे महाराज, त्याला काय दिसत नव्हतं. हा, व्यास महाराजांना सांगितलं होतं मी तुला दृष्टी देतो, पण म्हाताऱ्यानं म्हणलं म्हातारपणाला पोरं मेलेले मला काय बघू वाटणार नाही, म्हणून मला दृष्टीच नको. मग त्या ठिकाणी संजयाला सांगितलं, संजयाला ज्ञान दिलं, ते संजयाला ज्ञान दिलं, तुला रणांगणामधलं सगळं दिसल कळल आणि जागेवर बसल्या बसल्या तू या म्हाताऱ्याला सांगायचं. त्या ठिकाणी संजय म्हणू लागला धृतराष्ट्राला, बाबा हो, सैन्याच्या मध्यभागी कृष्ण भगवंतानं अर्जुनाच्या रथाची स्थापना केलेली आहे. दोन्ही दळ चौकून तेवढाले दिसू लागलेत. मध्याच्या ठिकाणी कृष्णानं रथ आणलेला. आता पुढं काय होणार आहे मी तुम्हाला सांगणार आहे.
माग चौकडे पार्थ कौरव सेना विलोकीत, तो अवघेची देखिले आप्त भीष्म द्रोणादी सर्वही.
हो, संजय म्हणू लागला, बाबा मध्यभागाच्या ठिकाणी कृष्ण भगवंतानं अर्जुनाचा रथ नेलेला आहे. अर्जुन चारी दिशाला बघू लागलेला आहे. अर्जुन चारी दिशाला बघत असताना सगळे आप्त दिसू लागले महाराज, सगळे आप्त, भाऊ दिसू लागले, मामा दिसू लागले, मेहुणे दिसू लागले, चुलते दिसू लागले, गुरु दिसू लागले, सगळे वडीलधारी माणसं दिसू लागले, सगळे जे आपले नातेवाईक होते का. आणि अर्जुन सगळ्याचा लाडका होता महाराज. आणि अर्जुनाला कुणीही ओळखीत होतं, अर्जुनाला कुणीही ओळखीत होतं आणि अर्जुन सगळ्याला ओळखीत होता, म्हणून त्याचे सगळे आप्त नातेवाईक दिसू लागले असं संजय धृतराष्ट्राला सांगू लागलेला आहे.
ऐसे देखनी सुभेद्रावर
हो
म्हणे हे श्री कृष्णा हे श्री करदार,
वा,
अवघे प्राण सखे हे सहोदर, यासी कैसे वधू आता
यासी कैसे वधू आता.
वधू आता.
अर्जुनानं चौकड बघितलं. अर्जुनानं बघितल्याबरोबर अर्जुन म्हणतो, देवा हे तर माझे प्राण सखे सहोदर होय, प्राणापेक्षाही आवडणारे माझे भाऊ आहेत आणि या भावायला आता मारू कसं, असा मोह त्या ठिकाणी अर्जुनाला निर्माण झाला.
अरे हा भीष्म महाराज पाहे, आमुचा पितामह प्रत्यक्ष होत आहे.
हो हो आहे,
बालपणापासून पाळीले स्नेहे, त्यासे कैसे वधू आता, से वधू आता.
क्या त्यासे कैसे वधू आता देवा, हे आमचे पितामह भीष्माचार्य लहानपणापासून येईन आमचं पालन पोषण, खांद्यावर कडाला वागवलं महाराज, आम्हाला खांद्यावर वागवलं, कड्याला वागवलं, जे नाही ते आमचे कोड पुरविले, कौतुक पुरविलं, लाड पुरविले. आणि या आमच्या भीष्माचार्याला, आमच्या पितामहाला आता मारायचंय, कसं मारू वाटून देवा, माझ्याच्यानं हे काम होणार नाही, अशा प्रकारचा मोह अर्जुनाला निर्माण झाला आणि अर्जुन देवाला बोलू लागलेला आहे.
हा द्रोणाचार्य गुरु माऊली त्याच्या स्नेह सागरी म्या बुडी दिदली, आपुल्या पुत्राहुनी आगळी मजवरी प्रीती याची, प्रीती याची.
वा वा मजवरी प्रीती आची. अर्जुन म्हणतात ही आमची गुरु माऊली. तीन माता होतात महाराज माणसाच्या, तीन माता, एक स्वतःची आई, एक गुरुमाता आणि एक संत माता. एक संत एक आई असतात आणि गुरु एक आईच असतं महाराज, आणि जन्म दिलेली एक आई असते. ही आमची गुरु माऊली. आईसारखं आमचं या आमच्यावर या गुरुनं प्रेम केलं, किती प्रेम केलं, किती प्रेम केलं. त्या ठिकाणी अर्जुन सांगतात स्वतःच्या मुलावर अश्वत्थाम्यावर यांनी प्रेम केलं नाही तेवढं प्रेम माझ्यावर केलं, मुलावर नाही प्रेम केलं, अश्वत्थाम्यावर नाही केलं महाराज, माझ्यावर त्याच्यापेक्षा जास्त प्रेम केलं, म्हणून करता ही आमची गुरुमाऊली आहे. मग या गुरुमाऊलीला स्वतःच्या माईला कसं मारायचं असा मोह त्या ठिकाणी अर्जुनाला निर्माण झालेला आहे.
पृथ्वी परिश्रमा आगळी या द्रोणाच्या ठाई न्याळी, गुण गंभीरा दयेची खोली सागराहुनी अधिक पै, उनी अधिक पै.
न्याहाळी सागरा होनी अधिक पै. क्षमा किती या द्रोणाचार्यामध्ये, आमच्या गुरुमध्ये पृथ्वीपेक्षाही जास्त क्षमा आहे महाराज. पता पच आपण जमिनीवर थुकतो, ती म्हणली का माझ्यावर कवा थुकलात, जोडे घालतो कचा कच्च जमीन तुडवतो महाराज. ती म्हणली का जोडे घालून मला कधी तुडवलंय? होय, आली का काही तक्रार पृथ्वीची? जोडे घालून चालल्यानंतर तक्रार नाही, पान तंबाखू खाऊन थुकल्यानंतर तक्रार नाही. जाळली जमीन महाराज, लोक जाळीतात, फाडितात, होय, ट्रॅक्टर घालू घालू फाडितात महाराज. हा, काट्या कुपाट्या लय झाल्या की फुकून देतात. ती म्हणली का मला कवा फुकलंय, मला कवा जाळलंय. हा, पृथ्वीपेक्षा क्षमा. तसं माझ्या गुरुनं तक्रार केली नाही अर्जुनानं लय मला त्रास दिला म्हणून. अहो त्या पृथ्वीपेक्षा जास्त क्षमा केली आणि माझं पालन पोषण मला धनुर्वेद ज्या गुरुजीनं शिकवला अशी माझी गुरु माऊली आहे. आणि जशी समुद्राची खोली महाराज आणि रुंदी आतापर्यंत महाराज आजच्या विज्ञानाला सुद्धा कळाली नाही. आजचं जे काही विज्ञान आहे का त्या विज्ञानानं सुद्धा सांगितली नाही समुद्राची एवढी खोली आहे म्हणून, अगर रुंदी आहे म्हणून. एवढा ज्ञानाचा सागर माझे गुरु माऊली आहे आणि त्या गुरु माऊलीला मी कसं मारू देवा, हे माझ्याच्यानं होणार नाही.
पृथ्वी परिश्रमागळी
डबल आहे, डबल आहे.
हे राज्य जावो जळून, जाऊ दे आताची माझा प्राण.
वा,
परी गुरु द्रोणावरी बाण टाकू कैसे कमलावरा.
हे कमलावरा भगवंता, आता एकच तुम्हाला सांगतो, माझा प्राण गेला हरकत नाही, हे राज्य जळायला हरकत नाही, हे राज्य मला नको, माझा जीव गेला या ठिकाणी हरकत नाही, पण देवा मी या गुरु द्रोणाचार्यावर बाण सोडणार नाही, त्यांना मारणार नाही. हे आता धनुष्यही सोडून देतो, बाणही सोडून देतो आणि जातो म्हणले आता वनामध्ये तपश्चर्या करण्यासाठी. अशा प्रकारे त्या ठिकाणी अर्जुन देवाला बोलतात,
हा कृपाचार्य दया सागर, हा अश्वत्थामा गुरुपुत्र, हे सुयोधनादि माझे सोदर, कैसा गोत्रवध करू आता.
हे देवा आता गोत्रवध कसा करू? हे कृपाचार्य, हे अश्वत्थामा गुरुपुत्र अश्वत्थामा, आणि हे तर सगळे माझे भाऊच आहेत ना, सगळे भाऊच माझे, हे गुरुचा पुत्र आहे, हे कृपाचार्य आहेत, यांचा वध कसा करू? हे ते मी मारणार नाही, माझे त्याने हे काम होणार नाही.
थरथरा कापे अर्जुन, नेत्री वाये अश्रु जीवन, मूक कमल गेले सुकून, जीवा आदर वाळले.
ओ अर्जुन थरथर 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 कापू लागले महाराज. डोळ्यावाट पाणी येऊ लागलं, तोंड सुकून गेलेलं आहे. हो, नरड कोरडं पडलं महाराज अर्जुनाचं त्या ठिकाणी, नरड कोरडं पड पडलं. हो, माणसाला चिंता आणि भीती निर्माण झाली ना, ही अवस्था माणसाची होते महाराज. भीती निर्माण झाली, चिंता निर्माण झाली की थरथर थरथर अंग कापत माणसाचं, नरड कोरडं पडतं, आपोआपच नरडं कोरडं पडतं महाराज. प्रत्येकाचा अनुभव आहे महाराज. नरडं कोरडं पडतं, कोरडं पडतं, अंग थरथर कापतं, डोळ्यावाट पाणी येतं महाराज. आणि ती अवस्था त्या ठिकाणी अ अर्जुनाची निर्माण झालेली आहे. देवा माझ्याच्यानं हे कार्य होणार नाही म्हणतात.
हातीचे चाप गळाले, सर्वांगासी रोमांच उभारले.
रिले
उडी घातली रथा खाले, मोहे व्यापिले पार्थासी पार्थासी.
मोळी या पिले पारता अंग थरथर थरथर कापत महाराज. हातातलं धनुष्य गळून गेलं, सगळ्या अंगावर शहारे उभा राहिले, काटा उभा राहिला. अ अशी अवस्था पार्थाची निर्माण झाली. काय करावं आणि काही नाही हे पार्थाला अर्जुनाला कळत नाही. देवा आता मी काहीच करणार नाही, अशा प्रकारे त्या ठिकाणी भगवंताला अर्जुन बोलत आहे.
कंठ दाटला सद्गदित, स्पुंदो स्पुंदो निरडे पार्थ. मने हा मांडला अनर्थ, स्वजन कैसे वधू आता.
अ कंठ सद्गतीत झाला अर्जुनाचा, स्पुंदो स्पुंदोनी रडू लागलेला आहे आणि अर्जुन म्हणू लागलेला आहे आता अनर्थ ओढवला. आता सगळे स्वजन आहेत तो, भाऊ आहेत, गुरु आहेत, मित्र आहेत, नातेवाईक आहेत, पाहुणे आहेत, आता कुणाला म्हणून मारू? अशा पद्धतीनं सद्गतीत झाला, रडू लागला. अशी अवस्था अर्जुनाची त्या ठिकाणी मोहमय अवस्था निर्माण झाली महाराज. मोहमय अवस्था निर्माण झालेली आहे.
न लगे राज्य संपदा धन, घेवो तसुके माझा प्राण.
वा.
परी मी यावरी बाण, सहसाही सोडिना सोडिना.
सहसाई सोडिना न लगे मुक्ती धन संपता संत संग देई सदा.
गण संपदा देई सदा.
अर्जुन त्या ठिकाणी म्हणतात धन नको, संपदा नको, राज्य नको महाराज. हे धन बी नको. या कशामुळं चाललंय? धनामुळं, राज्यामुळं आणि संपत्तीमुळं चाललंय ना हे सगळं. आणि या धनामुळं, संपत्तीमुळं, राज्यामुळे यांना मारायचंय, हे नकोच.
हा, माझा प्राण गेला हरकत नाही, पण हे नको मला देवा, इथून रथ बाहेर काढा.
यासी समरांगणी मारून रक्ते भिजवावी मेदिनी, मग ती भोगावी चक्रपाणी, महापापे भरली जे.
वा. हो देवा, आता या ठिकाणी यांना मारायचंय, ही पृथ्वी रक्तानं भिजवायची आहे आणि हिचं राज्य भोगायचे. हे चांगल्या माणसाचं काम आहे का? चांगल्या माणसाचं काम नाही. माणसं मारायचे, जायजत कमवायची आणि त्या जायजतीवर राज्य करायचं, हे चांगल्या माणसाचं काम आहे का? सात्विक माणसाचं काम आहे का? हे दुष्ट माणसाचं काम आहे आणि ते माझ्याच्यानं होणार नाही देवा.
कुलक्षय मित्र द्रोह करून गुरु हत्या करोनी ब्राह्मण, जळ जळ क्षत्रियपण काय भोगू राज्य.
देवा, हे क्षत्रियपण जळून जाऊ द्या, हे क्षत्रियपण देवा मला नको. ब्राह्मण मारायचे, बाहू मारायचे, मित्र मारायचे, सोयरे मारायचे आणि सगळे मारून हे राज्य भोगायचं. त्याच्यामुळं मला हे नकोच देवा, काहीच नको, निवांत मी बसतो. अशा प्रकारे अर्जुन देवाला म्हणतात.
मग राज्याची नरक थोर, मग राज्यांती नरक थोर, आपणा भोगावे अपार,
वा,
सुखे सेवावे गिरी कंदर, जळ क्षत्रिय धर्म हा.
हा क्षत्रिय धर्म बरोबर नाही. क्षत्रिय धर्म कसा आहे महाराज? नर करणी करे तो नरका नारायण बन जाय, नर करणी चुके तो नर नरका जाय.
नरका नारायण
बर का, माणसाची करणी जर चुकली तर माणसाला नरकाला जावं लागतं, आणि माणसाची करणी जर चांगली राहिली तर माणूस देव बनतो महाराज. या ठिकाणी माझी करणी आता चुकणार आहे. होय, माझी करणी काय व्यवस्थित आहे का? राहणार, व्यवस्थित राहणार नाही, म्हणून मला नरकाला जावं लागणार आहे. त्याच्यासाठी हे सगळं सोडून देतो आणि अरण्यामध्ये जातो आणि तिथं तपचार्या करीत बसतो. मग हा अनर्थ होणार नाही असं देवाला अर्जुन म्हणू लागलेला आहे.
हे रवी करवरा अंबरधरा, मधुमूर नरक संहारा, द्वारका नगर विहारा, युद्ध मी ससान करी, सान करी,
युद्ध मी सहसा न करी, सूर्य उगवायला सूर्याला उगवायला तूच लावतोस, आकाश धरणारा तूच आहेस, समुद्राला समुद्रे रेखा न ओलांडावी, हो पृथ्वी भूते वाहावी, देवाची आज्ञा मारा, पृथ्वीनं भूते व्हावे, समुद्र रेषा नाही ओलांडायची आणि सूर्यानं उगवायचं आणि मावळायचं, हे तू अशा प्रकारचा द्वारकेच्या ठिकाणी राहणारा <clears throat> Shrikrishna भगवंता, माझ्याच्यानं हे कर्म होणार नाही, हे कर्म फार अवघड आहे.
ओलांडावी नसं
चांगलं कर्म असतं तर केलं असतं, होय, चांगलं काम असलं कुणी करतो, हे बेकार काम कुणी करायचं, आणि एक बेकार काम केल्यावर पाप होतंय, नरकाला जावं लागेल. आणि चांगलं काम असतं, पुण्याचं काम असतं तर देवा मी निश्चित केलं असतं, म्हणून करता देवा हे कार्य मला नको.
यावरी इंदिरावर यावरी इंदिरा हृदयाब्ज ब्रह्मार मेघ गंभीर गिरा बोले उत्तर मने प्राण सकया विचार व्यर्थ काय आरंभिला आरंभिला.
व्यर्थ काय अरंबिला, इंद्रेचा वर आहे महाराज, लक्ष्मीचा पती आहे हो श्रीकृष्ण भगवंत. जशा पद्धतीनं आकाशामध्ये मेघ यावत आणि मोठ्यानं गर्जना त्या मेघाची होवा महाराज, आणि तशा पद्धतीनं कृष्ण भगवंत मोठ्यानं गरजून गोड शब्दामध्ये अर्जुनाला म्हणतात, अर्जुना हे काय अनर्थ मानलास तू, अरे कार्य चांगलं आहे ना, आणि कार्य चांगलं करायचं नाही म्हणतोस, मग तर या ठिकाणी तर अनर्थ व्हायला, आनंद व्हायचा काम करताना तरी अनर्थ तू करू लागलेला आहे. अशा प्रकारे कृष्ण भगवंत अर्जुनाला बोलतात.
दोन्ही दळे सिद्ध झाली रणतुऱ्यांची गाही लागली तुझी मती मोहे व्यापिली कैसी पडली भुली तू ते
वा, कैसी पडली भुली तू ते अर्जुना, अरे दोन्ही दळ सिद्ध झालेत, रणतुरे वाजू लागलेत, आता युद्ध करायचंय, आणि तुझी बुद्धी भ्रष्ट झाली ना, बुद्धी भ्रष्ट झाली, बुद्धीमध्ये मोह आला तुझ्या, होय सगळ्याचा मोह झाला तुला.
तू ते
अरे आता युद्धच करायचं होतं, सगळं झालतं, होय जेवायचंच होतं, आणि त्या जेवणामध्ये विष पडलं महाराज. तशी अवस्था झाली या ठिकाणी. सगळा स्वयंपाक रेडी झालता, आता लगेच जेवायचं, वरून पाल लागली आली आणि पाल शिकली आणि तिचा शिंबुडं त्याच्यात पडला महाराज. तशी अवस्था या ठिकाणी झाली महाराज. काय तुला भुली पडली, काय तुला मोह झाला, हे काय मला बरोबर वाटत नाही.
तू मारिसी तरीच हे मरती नाही तरी काय चिरंजीव होती.
हो राहती वा
कालत्रयी क्षयन पावती, सांग मज तू आता हे, तू आता हे.
सांग मज तू आता हे अर्जुना, तुला वाटतंय ना मी मारणार आहे आणि हे मरणार आहे, तुला गर्व झालाय का मोह झाला हेच मला कळना. देव म्हणतात गर्व झालाय का मोह? माणसाला गर्व झाला, माझ्यामुळं तर होतंय, माझ्यामुळं तर होतंय, तुझ्यामुळं काहीच राहत नाही, तू कुठंच जाऊ नको, सगळं होतंय. होतंय का नाही? माणसाला मोह असतो, गर्व असतो महाराज. त्या ठिकाणी देव म्हणतात ते मारणार आहेत आणि तू मारणार आहेस, हे तुला वाटतंय ना? अरे हे काय चिरंजीव राहणारच का? तुला नाही मारले तरी हे मरणारच आहेत. होय, कोण राहिला चिरंजीव? हे राम अवतार गेला, कृष्ण अवतार गेला, हो रामकृष्ण आले गेले,
रामकृष्ण आले गेले, त्याविन काय जग ओसच पडले.
हा त्याविन जग काय ओस पडले. वा,
मी जाता राहील काय,
हो मी जाता राहील काय,
जन म्हणतील हाय हाय.
जन म्हणतील हाय हाय. तुला वाटतंय का असं? अरे सगळे मरणार आहेत आणि सगळे जाणार आहेत, तू सुद्धा मरणार आहेस. अशा प्रकारे त्या ठिकाणी कृष्ण भगवंत अर्जुनाला म्हणतात.
तुझे करोनी निमित्त मात्र, मी उतरितो हा भूभार.
हो वा,
करता हरता पाळिता सर्वत्र, मीच व्यापक सर्व असे.
हा देव म्हणतात तुला बुजगावनं केलं या ठिकाणी, पाखरं येऊन ज्वारी खावणीत म्हणून, पाखरं येऊन ज्वारी खावणीत म्हणून मालक जसं बुजगावणं करतो का तशा पद्धतीनं तुला इथं बुजगावणं केलेलं आहे. पण मालक राखायचं तर राख, बुजगावणं जरी केलं तरी मालकाचं लक्ष असतं का नाही ज्वारीवर? मालकाला माहीत असते बुजगावण्याला एक ना एक दिवस पाखरं येणार नाहीत, ज्वारी खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. तशा पद्धतीनं कृष्ण म्हणताय देवा अरे अर्जुना, अरे तुला वाटतंय का मी मारणार आहे, हे मरणार आहेत? मी तुला एक निमित्त केलंय, निमित्त मात्र आहे तू, मीच सगळं करतोय, त्यांना जन्म देतो मीच, त्यांचं संरक्षण मीच करतो आणि शेवटला यांना मीच मारतो, पण तू एक निमित्त आहेस, निमित्ताला तू कारण आहेस. अशा प्रकारे तू म्हणू नको ना माझ्यामुळे हे व्हायलंय, असा मोह तू धरू नको, असं कृष्ण म्हणतात.
या ब्रह्मांडाची राहाटी मजपासून झाली किरटी, लया पावोनी शेवटी मज माझी सर्व मिळे.
वा, हे कृष्ण आपला अर्जुना, या ब्रह्मांडाची राहटी माझ्यापासून, उत्पत्ती या ब्रह्मांडाची माझ्यापासूनच आहे. मीच या ब्रह्मांडाचा सांभाळ करतो आणि मीच या ब्रह्मांडाचा शेवट अंत करतो, संपितो आणि शेवट माझ्यामध्ये सामावल्या जातात. हे महाराज, हे ईश्वरची माझे घर होय, हे माझ्या मी ईश्वर, मी ईश्वर आहे आणि या ईश्वरामध्ये हे ईश्वर महाराज शेवट माझ्यामध्ये सामावल्या जातं. अशा प्रकारे अर्जुनाला कृष्ण भगवंत म्हणतात.
जैशा अलंकाराच्या कृती मुसे माझी सर्व विरती, तैसे हे जीवा सामावती मज माझी सुभेद्रावरा.
वा हे सुभेद्रावरा अर्जुना, जसं सोनं असतं महाराज, सोनं, आणि त्या सोन्यापासून अनेक अलंकार तो सोनार करतो, अनेक अलंकार करतो महाराज. आणि त्या सोनाराला जर वाटलं ना हे अलंकार बरोबर नाहीत, मग ते सगळे अलंकार त्या ठिकाणी एक मूस तयार करतो महाराज. तसं देवाचं आहे महाराज, सगळे अलंकार तो तयार करतो, सगळे मानव दानव जीव मुंगीपासून हत्तीपर्यंत, सगळ्यात लहान मुंगी महाराज आणि सगळ्यात मोठा अलंकार हत्ती महाराज, सगळ्यात मोठा अलंकार या पृथ्वीवर हत्ती आहे. आणि हे सगळे अलंकार तो घडवितो महाराज. आणि त्याच्या मनात आलं ना हे जरा त्रास द्यायले, सगळ्याला संपून टाकतो महाराज. तशा पद्धतीनं सोनं, सोन्याचे अलं अनेक अलंकार असतात आणि त्याच्या जर मनात आलं सोनाराच्या सगळे हे मोडायचं, शेवट सोनंच राहतं. त्या पद्धतीने सगळं मा मीच केलेलं आहे आणि माझ्यामध्ये सामावल्या जाईल अशा प्रकारे सांगतात.
मणी ओविले जैसे सूत्री, तैसा मी व्यापक सर्वांतरी. आदी अंती मध्ये निर्धारी, मज वाचोनी नसे तुझे.
माझ्याशिवाय दुसरं या ठिकाणी कुणीच नाही. जशा पद्धतीनं माळेमध्ये मणी ववल्या जातात महाराज, पण त्या माळेला आधार दोऱ्याचा आहे. होय, प्रत्येक मण्यामध्ये दोरा आहे महाराज आणि त्यावेळेस ते गळ्यामध्ये राहतात. आणि दोऱ्याचा जर आधार नसला ना त्या.